कामगार महामंडळाच्या माध्यमातून व महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने आज सोमवार रोजी नाका कामगारांना गृह उपयोगी वस्तू भांडी मिळाली आहेत. महाराष्ट्र राज्य व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या मार्फत हा लाभ कामगारांना मिळाला आहे. या शासकीय योजनेअंतर्गत कामगार मजदूर संघटनेने आज 250 गरजू बांधवांना संसार उपयोगी वस्तूचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे सरकारी विविध योजनेचा लाभार्थी योजनेच्या अंतर्गत कामगारांना पेन्शन योजना, प्रत्येक कामगाराला जर अपघात झाला तर त्याचा विमा काढून मिळतो, त्याला नुकसान भरपाईची व्यवस्था आहे. सेफ्टी कामगारांच्या सुरक्षेसाठी आतापर्यंत 4000 कामगारांना सेफ्टी किट देण्यात आले आहे. तर भवितव्यासाठी अडीअडचणीसाठी ही संस्था कार्यरत असते. महाराष्ट्र कामगार मजदूर संघटनेच्या वतीने ही संघटना 31 जानेवारी 2013ला स्थापन झाली. आज या संस्थेच्या अंतर्गत 12,000 मेंबर्स आहेत, असं मत संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ यांनी मांडले. कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती, कामगारांच्या मुलीच्या लग्नाचा खर्च, गरोदर महिलांसाठी आर्थिक मदत, कामगार योजनेसाठी विविध लाभ आतापर्यंत गरजूंना या देण्यात आले आहेत.
मी बिगारी काम करते आणि मला शासनाकडून यांच्याकडून खूप मदत भेटली. मला भांडे पण भेटलेले, मला परत आले. मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
गणेश बाबूराव साबळे आणि आमच्या संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते मला या 60,000 रुपयाचा चेक मिळाला होता. शिष्यवृत्ती मिळाली होती म्हणजे मुलासाठी इंजिनिअरिंगसाठी. आणि संघटनेच्या माध्यमातून बऱ्यापैकी असे बरेचसे कार्यक्रम करून, म्हणजे आता आजचा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये बरेचसे भांडे वाटप वगैरे गरीब कामगार लोकांना मिळतात. बऱ्यापैकी म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही आमचं काय संघटनेमार्फत काम चालूच असतं.
महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी 250 कामगारांना गृहवस्तू वाटप करण्यात आलेले आहेत आणि यापुढेही संघटना सदैव अशीच कामगारांच्या पाठीमागे सातत्यानं काम करत राहील आणि या शासनाच्या ज्या योजना आहेत या शासनाच्या योजना वेळोवेळी कामगारांपर्यंत पोहोचत जाईल. आणि आज ज्यावेळेस आम्ही ही संघटना सुरुवात केली होती त्यावेळेस या संघटनेमध्ये अवघे 10 ते 15 मेंबर होतो. आज या ठिकाणी या संघटनेचे किमान 11 ते 12 हजार सभासद या ठिकाणी झालेले आहेत. याचं कारण एकच आहे की ही संघटना सदैव कामगारांच्या पाठीशी उभी असते, गोरगरीब कामगारांच्या पाठीशी उभी असल्या कारणाने आज एवढे सभासद झाले, एवढं सांगून थांबतो. जय हिंद.
कामगार महामंडळाच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने आज आपण ह्या ठिकाणी कामगारांना गृहोपयोगी वस्तू भांड्याचे वाटप करत आहोत. त्याचबरोबर कामगारांच्या आरोग्याची सुद्धा तपासणी ह्या ठिकाणी करून घेत आहे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळते, कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी लाभ मिळतो, कामगाराच्या महिलेच्या डिलिव्हरीसुद्धा संघटना प्रयत्न करते. कामगार काम करत असताना दुर्दैवी घटना घडली त्याच्यासाठी सुद्धा संघटना शासनाकडनं मदत मिळवून घेत असते. अशा विविध योजनेचा लाभ आपली संघटना कामगारांना मिळवून देते. आपल्या संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत 4000पेक्षा जास्त कामगारांना सेफ्टी किट, 2000पेक्षा जास्त कामगारांना गृहोपयोगी वस्तू आणि 2000पेक्षा जास्त कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. शेकडो मुलींना विवाहाचे लाभ मिळवून दिले. शेकडो महिलांना डिलिव्हरीचे लाभ आपल्या संस्थेच्या प्रयत्नातून मिळवून दिलेले आहेत.